खुश खबर! न्यूक्लिअस बजेट योजनेसाठी 17 जानेवारीपर्यंत अर्ज करण्याची मुदत. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प नंदुरबार कार्यक्षेत्रातील नंदुरबार, नवापूर व शहादा तालुक्यातील अनुसूचित जमातीच्या लाभार्थ्यांना न्यूक्लिअस बजेट योजनेतून लाभ देण्यात येणार असून पात्र लाभार्थ्यांनी 17 जानेवारीपर्यंत अर्ज सादर करावे, असे आवाहन नंदुरबार एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी केले आहे. वर्ष 2024-25 या आर्थिक वर्षात केंद्रवर्ती अर्थसंकल्प न्यूक्लिअस बजेट योजनेत मानव साधन संपत्ती व आदिवासी कल्याणात्मक योजनेतून अनुसूचित जमातीचे वनपट्टेधारक शेतकरी व शासकीय आश्रमशाळेत जंगली श्वापदापासून संरक्षण होण्यासाठी वन्य प्राणी पळविण्यासाठी लागणारे यंत्र देण्यात येणार आहे. त्यासाठी इच्छुक अनुसूचित जमातीच्या शेतकऱ्यांकडून विहित नमुन्यात अर्ज मागविण्यात येत आहेत. अशीच नवनवीन माहिती तुम्हाला Anil Gavit OM YouTube चॅनलवरतीच मिळेल, म्हणून Anil Gavit OM YouTube channel subscribe करा आणि सत्य माहितीचा लाभ घ्या.